नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मी कोमल दस आपणा सर्वांचं सहर्ष स्वागत करत आहे आपल्या J S Education या यूट्यूब चॅनलवर. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण सरळ व्याज हा घटक अभ्यासणार आहोत. सर्व स्पर्धा परीक्षांमध्ये सरळ व्याज या घटकावर एक तरी प्रश्न विचारला जातोच, म्हणून आज आपण सरळ व्याज हा घटक अभ्यासणार आहोत. सरळ व्याज म्हणजे काय हे आपण अगोदर समजून घेऊया. आपण जेव्हा बँकेमध्ये विशिष्ट अशी रक्कम ठेवतो तेव्हा बँक आपल्याला त्या रकमेवर व्याज देते, त्या व्याजालाच सरळ व्याज म्हणतात. सरळ व्याज काढण्यासाठी आपल्याला मुद्दल, दर, मुदत माहिती पाहिजे, तर आपल्याला या सूत्राच्या सहाय्याने सरळ व्याज काढता येते. आता मुद्दल म्हणजे काय? आपण बँकेमध्ये जी रक्कम ठेवतो ती रक्कम असते मुद्दल. समजा आपण बँकेमध्ये दहा हजार रुपये ठेवले तर दहा हजार रुपये ही काय झाली? मुद्दल. किंवा आपण बँकेकडून जी रक्कम कर्ज कर्ज म्हणून घेतो त्या रकमेला सुद्धा मुद्दल म्हणतात. मुदत, आपण बँकेमध्ये जी रक्कम ठेवतो ती रक्कम किती कालावधीसाठी ठेवतो त्या कालावधीला मुदत म्हणतात. समजा ही रक्कम मी दोन वर्षासाठी बँकेत ठेवली तर दोन वर्ष हा काय झाला? कालावधी म्हणजेच मुदत. दर, दर म्हणजे काय? तर दर म्हणजे दर वर्षाला दर शंभर रुपयाला आकारले जाणारे व्याज म्हणजे दर होय. समजा आपण दहा हजार रुपये रक्कम पाच टक्के दराने दोन वर्षांसाठी बँकेत ठेवली तर आपल्याला या रकमेवर किती सरळ व्याज मिळेल हे आपण आता या सूत्राच्या सहाय्याने समजून घेऊया. सरळ व्याजाचं सूत्र, सरळ व्याज बरोबर मुद्दल गुणिले दर गुणिले कालावधी छेद शंभर. आता आपण या सूत्रामध्ये किमती टाकूया आणि या रकमेचे सरळ व्याज काढूया. मुद्दल किती दिले आहे तर दहा हजार रुपये, दर किती आहे पाच टक्के आणि कालावधी किती आहे म्हणजे मुदत किती आहे दोन वर्षे. आता याला सरळ रूप द्यायचं. पाच दुने दहा, शंभर गुणिले दहा एक हजार रुपये. हे एक हजार रुपये का आलं? सरळ व्याज आलं. दहा हजार रुपयाचे पाच टक्के दराने दोन वर्षांचे सरळ व्याज किती आले? एक हजार रुपये. आता आपण रास म्हणजे काय हे समजून घेऊया. आपण बँकेमध्ये जी रक्कम ठेवतो त्या रकमेवर आपल्याला जे व्याज मिळते ते व्याज आणि ती रक्कम या दोघांची बेरीज म्हणजे रास होय. मग रास बरोबर मुद्दल अधिक व्याज.
रास बरोबर मुद्दल अधिक व्याज. येथे मुद्दल किती आहे? दहा हजार रुपये. आणि व्याज किती आलंय? सरळ व्याज किती आलंय? एक हजार रुपये. मग रास किती झाली? दहा हजार अधिक एक हजार बरोबर अकरा हजार रुपये. बघा, आपण अगोदर सरळ व्याज काढलं, त्यानंतर रास काढली. समजा आपल्याला रास दिली आणि व्याज दिलं तर मुद्दल कशी काढतात? मुद्दल बरोबर रास वजा व्याज. आता या सूत्रामध्ये आपण किमती टाकू. आपली रास किती आली? अकरा हजार रुपये. अकरा हजार रुपये वजा व्याज किती आलंय? सरळ व्याज आलंय एक हजार रुपये. अकरा हजार वजा एक हजार बरोबर दहा हजार रुपये ही आहे आपली मुद्दल. बघा, रास आणि व्याज दिला असता मुद्दल कशी काढली? राशी राशीमधून व्याज वजा करायचं. मुद्दल बरोबर रास वजा व्याज. किती आला आपली मुद्दल? दहा हजार रुपये आपली मुद्दल आली. आता रास आणि मुद्दल दिले असता व्याज कसं काढतात ते आपण पाहू. व्याज बरोबर रास वजा मुद्दल. आता या सूत्रामध्ये आपण किमती टाकूया. रास किती आहे? अकरा हजार रुपये आहे. आणि मुद्दल किती आहे? दहा हजार रुपये. मग व्याज किती आलं? अकरा हजार मधून दहा हजार गेले एक हजार रुपये. हे आहे आपलं सरळ व्याज. तुम्हाला हे सूत्र पाठ करावे लागतील. हे एक सूत्र पाठ झालं का हे दोन सूत्र आपल्याला तयार करता येतात. रास बरोबर मुद्दल अधिक व्याज, मुद्दल बरोबर रास वजा व्याज आणि व्याज बरोबर रास वजा मुद्दल. आता आपण यावर आधारित उदाहरणांचा सराव करूया. दसा दसे दहा टक्के दराने सहा हजार रुपये मुद्दलाचे एक वर्षांचे सरळ व्याज किती होईल? आता आपण सरळ व्याजाच्या सूत्रामध्ये किमती टाकूया. सरळ व्याज बरोबर मुद्दल गुणिले दर गुणिले कालावधी भागिले शंभर. मुद्दल किती आहे आपली? सहा हजार रुपये. दर किती आहे? दहा, दहा टक्के. आणि कालावधी किती आहे? एक वर्ष भागिले शंभर. साठ दहा सहाशे आणि सहाशे एक सहाशे, सहाशे रुपये काय आलं आपलं? सरळ व्याज आलं. आता दुसरं उदाहरण. दसा दशे आठ दराने पाचशे रुपये मुद्दलाचे तीन वर्षांचे सरळ व्याज किती होईल? या सूत्रामध्ये आपण किमती टाकू. तुम्हाला हे सरळ व्याजाचं सूत्र पाठ करावं लागेल. हे सूत्र एकदा पाठ झालं की त्या सूत्रात किमती टाकून आपल्याला सरळ व्याज इझिली काढता येतं. मुद्दल किती आहे? पाचशे रुपये.
दर किती आहे? आठ टक्के आणि कालावधी किती आहे? तीन वर्ष भागिले शंभर. दोन शून्याला दोन शून्य गेले, आठा पंचे चाळीस, चाळीस त्रिक एकशे वीस, एकशे वीस रुपये काय आलं? सरळ व्याज आलं. सरळ व्याज बरोबर एकशे वीस रुपये. आता आपण थोडं अवघड उदाहरण घेऊया. महेशने बँकेकडून दसा दशे अठरा दराने रुपये पाच हजार एक वर्षांसाठी कर्जाऊ घेतले, तर एका वर्षानंतर तो बँकेला किती रक्कम परत देईल? आता इथं आपल्याला सरळ व्याज काढायचं आहे आणि सरळ व्याज काढल्यानंतर रास काढायची. ती रास म्हणजेच एका वर्षानंतर महेश बँकेला तेवढी रक्कम परत देईल. अगोदर आपण सरळ व्याज काढूया. सरळ व्याज सरळ व्याजाचं सूत्र आहे मुद्दल गुणिले दर गुणिले कालावधी भागिले शंभर. मुद्दल किती आहे? पाच हजार रुपये. पाच हजार पाच हजार गुणिले अठरा, दर किती आहे? अठरा आहे. पाच हजार गुणिले अठरा गुणिले कालावधी किती आहे? एक वर्ष गुणिले एक भागिले शंभर. दोन शून्याला दोन शून्य गेले, अठरा पंचे नव्वद आणि हा एक शून्य नऊशे, नऊशे एक नऊशे, नऊशे रुपये काय आलं? सरळ व्याज. पण हे आपल्या प्रश्नाचं उत्तर नाही. आपल्याला काय विचारलंय तर एका वर्षानंतर तो बँकेला किती रुपये किती रक्कम परत देईल. म्हणजे आपल्याला जी मूळची रक्कम आहे मुद्दल, ती मुद्दल आणि त्या मुद्दलामध्ये हे व्याज मिळवावं लागेल. म्हणजे आपल्याला इथे रास काढावी लागेल. मग रास बरोबर म्हण राशीचं सूत्र आपलं पाठच आहे, रास बरोबर मुद्दल अधिक व्याज. मुद्दल किती आहे? पाच हजार रुपये आणि व्याज किती आलंय? नऊशे रुपये. मग एका वर्षानंतर पाच पाच हजार अधिक नऊशे बरोबर पाच हजार नऊशे रुपये. म्हणजे एका वर्षानंतर महेशला बँकेला किती किती रक्कम द्यावी लागेल तर पाच हजार नऊशे रुपये एवढी रक्कम त्याला एका वर्षानंतर द्यावी लागेल. आता आपण अजून थोडं वेगळं उदाहरण पाहूया. एक हजार रुपये मुद्दलाची दसा दशे पाच दराने रुपये एक हजार शंभर रास होण्यासाठी किती वर्षे लागतील? आता आपल्याला इथं काय काय माहिती दिली हे आपण अगोदर लिहून घेऊया. मुद्दल किती दिली? एक हजार रुपये.
दर किती दिलाय? पाच. कालावधी आपल्याला विचारलाय आणि रास दिलेले आहे. रास किती आहे? एक हजार शंभर रुपये. आता मगाशी आपण सूत्र पाहिलेत, मुद्दल आणि रास दिले असता व्याज कसं काढायचं. मग आपण व्याज काढल्यानंतर कालावधी आपल्याला आपोआप काढता येईल. व्याज बरोबर रास वजा मुद्दल. रास किती आहे? एक हजार शंभर रुपये आणि मुद्दल किती दिले आहे? एक हजार रुपये. एक हजार शंभर वजा एक हजार बरोबर शंभर. शंभर रुपये काय आलं आपलं व्याज, म्हणजेच सरळ व्याज आलं. आपल्याला काय विचारलंय इथं? आपल्याला कालावधी काढायला सांगितलंय. एक हजार रुपये मुद्दलाची दसादशे पाच दराने एक हजार शंभर रास होण्यासाठी किती वर्ष लागतील, म्हणजे आपल्याला कालावधी विचारलाय. आता आपण सरळ व्याजाच्या सूत्रामध्ये या किमती टाकून घेऊन कालावधी काढून घेऊ. सरळ व्याज बरोबर मुद्दल गुणिले दर गुणिले कालावधी भागिले शंभर. मुद्दल किती आहे? एक हजार रुपये. दर आहे पाच, पाच टक्के आणि कालावधी आपल्याला काढायचा आहे, भागिले शंभर. सरळ व्याज किती आलं? सरळ व्याज आपलं शंभर रुपये आलेलं आहे. आता यांचा तिरकस गुणाकार करायचा. शंभर गुणिले शंभर भागिले, आता हे अंशस्थानचं घ्यायचं, एक हजार गुणिले पाच आणि हा आहे कालावधी, तो आपल्याला काढायचा आहे. कालावधी तीन शून्याला तीन शून्य गेले, पाच एक पाच, पाच दुने दहा. कालावधी किती आला? दोन वर्षे. कालावधी किती आला तर दोन वर्षे. म्हणजे एक हजार रुपये मुद्दलाची दसादशे पाच दराने एक हजार शंभर रास होण्यासाठी किती वर्ष कालावधी लागेल? तर दोन वर्ष. आपल्या प्रश्नाचं उत्तर आलं दोन वर्षे.
आता पुढचं उदाहरण पाहूया. रुपये बाराशे मुद्दलाची सरळ व्याजाने दहा वर्षात दाम दुप्पट होण्यासाठी दसा दशे व्याजाचा दर किती? आता हे उदाहरण थोडं वेगळं आहे. इथं काय विचारलंय आपल्याला? दाम दुप्पट होण्यासाठी. मग दाम दुप्पट म्हणजे काय? तर जेवढी मुद्दल तेवढंच व्याज. समजा पाचशे रुपये मुद्दल असेल तर त्या पाचशे रुपये मुद्दलावर पाचशे रुपये व्याज, म्हणजेच दाम दुप्पट होय. दाम दुप्पट म्हणजे काय? मुद्दला इतकंच व्याज असतं. आता इथं मुद्दल किती दिली? बाराशे रुपये. मग व्याज सुद्धा बाराशेच रुपये असेल इथं, कारण दाम दुप्पट म्हणजे मुद्दला एवढं व्याज. मुद्दल बाराशे म्हणून व्याज सुद्धा बाराशे. दर आपल्याला विचारलाय आणि कालावधी आहे दहा वर्षे. आता सूत्रामध्ये किमती टाकूया. सरळ व्याज बरोबर मुद्दल गुणिले दर गुणिले कालावधी भागिले शंभर. मुद्दल किती आहे? बाराशे रुपये. दर आपल्याला विचारलाय, कालावधी आहे दहा वर्षे भागिले शंभर. आणि सरळ व्याज किती आहे? सरळ व्याज आहे बाराशे रुपये. जेवढी मुद्दल तेवढंच व्याज. आता यांचा तिरकस गुणाकार करायचा आहे, कारण आपल्याला दर काढायचा आहे, म्हणून यांचा तिरकस गुणाकार करावे लागेल आणि सरळ रूप द्यावं लागेल. बाराशे गुणिले शंभर, दर बरोबर, या दरची किंमत काढायची म्हणून दर बाजूला लिहून घेतला. बाराशे गुणिले शंभर, अंशस्थानी बाराशे गुणिले शंभर छेद बाराशे गुणिले दहा. आता हे अंशस्थानच्या ज्या संख्या आहेत त्या इथं खाली लिहायच्या छेदामध्ये. बाराशे गुणिले दहा, बाराशेला बाराशे गेले, एक एक शून्य गेला, किती आलं उत्तर? दहा. दर किती आला? दहा, दहा टक्के. आपल्या प्रश्नाचं उत्तर काय आलं? दहा टक्के. रुपये बाराशे मुद्दलाची सरळ व्याजाने दहा वर्षात दाम दुप्पट होण्यासाठी दसा दशे व्याजाचा दर किती येईल? तर दहा टक्के येईल. आता पुढचं उदाहरण पाहूया. दसा दशे चार दराने पाच हजार रुपयांचे सरळ व्याज मुद्दलाच्या दुप्पट होण्यासाठी किती वर्षे लागतील? आता उदाहरणामध्ये काय काय माहिती दिली ते आपण लिहून घेऊया आधी. मुद्दल किती आहे? पाच हजार रुपये. दर किती दिलाय? चार, चार टक्के. कालावधी आपल्याला विचारलाय आणि इथं काय दिलंय? सरळ व्याज मुद्दलाच्या दुप्पट होण्यासाठी. सरळ व्याज मुद्दलाच्या दुप्पट होण्यासाठी, सरळ व्याज हे मुद्दलाच्या दुप्पट झालं पाहिजे. मुद्दल किती आहे? पाच हजार रुपये. मग सरळ व्याज किती होईल? मुद्दलाच्या दुप्पट म्हणजेच दहा हजार रुपये.
हे सरळ व्याज इथं दिलेलं नाही, फक्त आपल्याला इथं काय दिलंय, सरळ व्याज मुद्दलाच्या दुप्पट होण्यासाठी, म्हणून आपण हे व्याज मुद्दलाच्या दुप्पट केलं. आता आपण सरळ व्याजाच्या सूत्रामध्ये या किमती टाकून कालावधी काढू. सरळ व्याज बरोबर मुद्दल गुणिले दर गुणिले कालावधी भागिले शंभर. मुद्दल किती आहे? पाच हजार रुपये. दर आहे चार टक्के आणि कालावधी आपल्याला विचारलाय, भागिले शंभर. व्याज किती? सरळ व्याज किती आहे? दहा हजार रुपये. आता यांचा करायचा तिरकस गुणाकार. दहा हजार गुणिले शंभर. आपल्याला कालावधी काढायचा म्हणून हा कालावधी बाजूलाच लिहायचा. कालावधी बरोबर दहा हजार गुणिले शंभर, दहा हजार गुणिले शंभर तिरकस गुणाकार करायचा. हे अंशस्थानी घ्यायचे. दहा हजार गुणिले शंभर भागिले हे अंशस्थानच्या संख्या छेदामध्ये घ्यायच्या. पाच हजार गुणिले चार. ह्या तीन शून्याला वरचे तीन शून्य गेले. पाच एक पाच, पाच दुने दहा, चार एक चार, चार दुने आठ, इथं दोन उरले, चार पाच, चार पंचे वीस, पंचवीस दुने पन्नास. आपला कालावधी किती आला? पन्नास वर्षे. बघा, दसा दशे चार दराने पाच हजार रुपयांचे सरळ व्याज मुद्दलाच्या दुप्पट होण्यासाठी किती वर्ष लागतील? तर पन्नास वर्षे. तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल आणि मी शिकवलेलं समजत असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you.